दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा माळेगाव इथे भरते आणि आज यात्रेचा बारावा दिवस अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने नियोजन लागलेलं आहे. सा यात्रा ही आज बारावा दिवस आहे तरी पण यात्रेमध्ये खूप गर्दी आहे. याच्यामध्ये सगळ्यांनी सहकार्य केलं. मग या नगरीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब असो, आदरणीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब असो, नांदेड जिल्ह्याच्या जिल्हा परिषद C O madam Meenal Karnwal madam असो आणि ते त्यांची सर्व टीम, पंचायत समिती, जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायत आणि गावकरी मंडळी, पत्रकार बांधव सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मदत केली आणि अतिशय उत्कृष्ट म्हणजे सगळ्यात चांगली यात्रा इतिहासामध्ये जमा होईल अशी यात्रा यावर्षी झालेली आहे. कोणतंही गालबोट न लागता. मग त्यामध्ये व्यापारी वर्गही खूप खुश आहेत, कारण त्यांचा धंदा आजपर्यंत अजून इथून आठ दिवस यात्रा चालते. आज बारावा दिवस आहे तरी पण इथून आठ दिवस यात्रा चालते. अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्यांचा व्यापार झाला. हौसे नवसे गवसे सगळ्यांच्या इच्छा इथं पूर्ण झाल्या आणि सगळ्या पद्धती एकदम चांगल्या पद्धतीनं सगळे प्रोग्राम, लावणी महोत्सव असो, कला महोत्सव असो, शंकरपट असो, कुस्त्याचं मैदान असो, सगळे कार्यक्रम एक ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने घेण्यात आलेले. यामध्ये पोलीस प्रशासन असो, जिल्हा परिषद पंचायत समिती, या नांदेड जिल्ह्याचे एस पी अभिषेक साहेब या सगळ्यांनीच आम्हाला सहकार्य केले. त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. चांगल्या पद्धतीनं सहकार्य केले आणि त्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे अतिशय उत्कृष्ट म्हणावं अशी यात्रा पार पडली.
काय अ, नियोजन कमी कमतरता झाली काय तुम्हाला वाटतं का? कोणत्या डिपार्टमेंटतर्फे तुम्हाला अ, सहकार्य भेटलं नाही?
नाही नाही सगळ्याच डिपार्टमेंटनं सहकार्य, पाणी पुरवठ्याचा असो, लाईट खाता असो, पोलीस विभाग असो, दवाखाना, सगळ्याच विभागांना अतिशय उत्कृष्ट ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जी भूमिका ज्या विभागाकडे दिली होती ती भूमिका अतिशय उत्कृष्ट सगळ्यांनी पार पाडल्यामुळं ही यात्रा अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं पार पडलेल्या, सगळ्यांना सहकार्य केलं. असा एकही विभाग नाही त्या विभागामध्ये ती कमतरता आहे, ती कमतरता दाखवता येईल असा एकही विभागानं केलं नाही. सगळ्यांनी अतिशय सुंदर काम केलं, म्हणूनच अतिशय सुंदर यात्रा पार पडली.
दरवर्षी अ, घोडे मालकांची अ, तक्रार असते की त्यांना जागा साफ नाही आहे, असं बोललं जातं की निधी कमतरता आहे. तर अ, आमदार प्रताप पाटील चिखलीकरांनी दोन कोटी रुपये डी पी डी सीतून निधी तरतूद करावी असं वेळोवेळी आपल्या भाषणामध्ये मागणी केलेली आहे. आमच्या माध्यमातून तुम्ही काय सांगणार आहात?
आम्ही ह्याच्या अगोदर गावकऱ्यांनी आणि सगळ्यांनीच मागणी केली होती की यात्रा ही माळेगाव ही ब अ दर्जा ब दर्जामध्ये आहे. इथं खासदार साहेबाची बैठक झाली होती, आमदार साहेबाची बैठक झाली, सगळ्यांना आम्ही मंत्र्यासहित सगळ्याला माळेगाव यात्रा ही दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा भरते. इथं सर्वात कमीत कमी सोळा ते सतरा लाख पब्लिक एका दिवशी येऊन जाते. त्यामुळे ही सगळ्यात मोठी व्यापार बाजारपेठ आहे, सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र आहे. तर या तीर्थक्षेत्राला ब दर्जाहून अ दर्जात मिळावं यासाठी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं मागणी केलेली आहे, गावकऱ्याच्या वतीनं मागणी केलेली आहे. त्याच्यासाठी आमदार चिखलीकर साहेब यांनी पाठपुरावा करणार आहेत आणि त्या संदर्भात बोलणं झालेलं आहे. बहुतेक काही दिवसामध्ये ते होईल आणि जो निधी आहे ते निधी नक्कीच यावर्षी आमदार साहेब आत्ता आले, दोन महिने झालं, पण यावर या पुढली यात्रा याच्या पक भरम भरगच्चे असा निधी घेऊनच आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब पुढल्या वर्षी आगळी वेगळी यात्रा नक्कीच करतील ही आमची अपेक्षा आहे.
शंकरपटासाठी जो अ, कायमस्वरूपी रस्ता आहे, रॅम्प, त्यासह घोड्यांची चालीसाठी रॅम्प अशी मागणी आहे यात्रेकरूंची.
रॅम्प गेल्या वर्षी शंकरपट्टा न्यायालयाच्या कचाटीमध्ये सापडला होता, त्याच्यामुळे गेल्या वर्षीपर्यंत शंकरपट बंद होता. पण गेल्या वर्षी शंकरपट हे ग्रामपंचायतच्या स्तरावर आम्ही ग्रामपंचायतनं खर्च करून शंकरपट घेतला होता, पण शासकीय जिल्हा परिषदच्या शासकीय पॉम्पलेटमध्ये तो शंकरपटचा उल्लेख नव्हता. पण ग्रामपंचायतच्या मागणीमुळं आणि गावकऱ्याच्या मागणीमुळं यावर्षी शंकरपट हा शासकीय कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषदच्या पत्रिकेमध्ये आम्ही तो घेण्यात आलेला आहे. आणि जो लागणारा निधी आहे मग ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या नाग निधीमुळं तो शंकरपट अतिशय उत्कृष्ट झाला. ज्या त्रुटी या यात्रेमध्ये झाल्या आमच्याकडून, जिल्हा परिषदकडून, पंचायत समितीकडून, लोकप्रतिनिधीकडून, अधिकाऱ्याकडून, की पुढल्या यात्रेमध्ये या त्रुटी नक्कीच जाणवणार नाही. मग सगळ्याच्याच इच्छा या यात्रेमध्ये पूर्ण झाल्यात. जर कोणाच्या राहिल्या असतील, काही त्रुटी राहिल्या असतील तर नक्कीच पुढल्या यात्रेमध्ये याच्यापेक्षा उत्कृष्ट नियोजन लावू असं आम्ही तुम्हाला आश्वासन देतो.
अ, प्रसारमाध्यमामध्ये बातम्या आल्या की मंदिर प्रशासनामध्ये ट्रस्टमध्ये कमतरता आहेत, अ, अ, जे भक्त आहेत त्यांच्यासाठी सुविधा नाही आहेत मध्ये मंदिरामध्ये.
नक्कीच मंदिर परिसरामध्ये आतापर्यंत जो विकास झालेला आहे मंदिरामध्ये तो खूप झालेला आहे. पण यावर्षी अशी गर्दीच होती की त्या मान्य मानानं मंदिर प्रशासनानं खूप अतिशय चांगलं काम केलेलं आहे. पण कुठंतरी म्हणलं का घरी पाहुणे जर आले ना, चार पाहुणे वेगळे अचानक आले तर आपल्याला नियोजन लागत नाही. पण यात्रेमध्ये तसंच आहे, मंदिर परिसरामध्ये तिथं ला लाखो लोक दर्शन घेत असतात, एनी टाईम चोवीस तास तिथं जेवण वगैरे असतं. त्याच्यामुळे जर कुठं कमतरता असेल तर मंदिर प्रशासनाला पण सांगू, मग ट्रस्टला पण सांगू की पुढल्या वर्षी याच्यापेक्षा चांगलं नियोजन कशा पद्धतीनं लागेल यासाठी आम्ही त्यांना सूचना देऊ.
अनेक यात्रेकरूंची अशी मागणी आहे, माळेगाव यात्रेच्या यात्रा परिसरामध्ये तळे आहेत एक दोन, तर त्यामध्ये बोटिंग सुविधा, एक बोट आहे परंतु तळ्यामध्ये पाणी स्वच्छता नाही आहे.
हां.
तर अ, विशेष काही म्हणजे अ, चांगलं पाणी करून अ, बोटिंगची सुविधा एक म्हणजे अ, आगळा वेगळा प्रयोग होईल.
साठवण तलाव जे माळेगाव परिसरातले जे दोन तळे आहेत, दोन तीन तळे, ते साठवण तलाव आहे. साठवण तलावामध्ये आपल्याला पाणी स्वच्छता करता येणार नाही, कारण जे निसर्गानं दिलेलं पाणी असतं तेच असतं. त्याच्यामध्ये अनेक जीवित प्राणी असतात, माश्या असतात, जनावरं येऊन पाणी पितात. त्याच्यामुळे आपण त्याला स्वच्छता करण्याच्या मार्गावर गेलं तर हे बाकीच्या प्राण्याला धोका निर्माण होतो. त्यामुळं यावर्षी आपण बोट गेल्या वर्षीपासून बोटिंग आणली तिथे, पण पुढल्या वर्षी प्रयत्न करू त्यामध्ये काय करता येईल, त्याच्यात धोका होणार नाही तळ्यामध्ये आणि स्वच्छ पाणी राहील या पद्धतीनं काय करता येते. जसं तुमच्या माध्यमातून आम्हाला कळालं की पाणी स्वच्छ राहायला पाहिजे होते, त्या पुढल्या वर्षी नक्कीच त्याच्यात सुधारणा करून पाणी कशा पद्धतीनं स्वच्छ राहील तळ्यातले दोन्ही बी, ते आम्ही प्रयत्न करू.
अ, शौचालयाबाबत वारंवार बोललं जातं, शौचालय आहे माळेगाव यात्रेमध्ये, अधिकचे व्हावेत आणि आमदार साहेबांनी तुम्हाला एक अ, विनंती केली होती की त्यामध्ये अ, स्वच्छतेसाठी एक माणूस कायमस्वरूपी त्याला देऊन टाकावं यात्रे यात्रेसंदर्भात किंवा बारा महिन्यासाठी. अ, अशी काही प्रक्रिया म्हणजे ग्रामपंचायतीच्या मार्फत तुम्ही पाठपुरावा करणार आहेत काय? कारण मोठा आहे शौचालय, एक स्वच्छतेचा प्रश्न.
नक्कीच गेल्या वर्षी शिव मॅडमनं आणि कलेक्टर साहेबांना मिळून आम्हाला नऊ शौचालय कायमस्वरूपी बांधलेत आपण माळेगाव यात्रा परिसरामध्ये, आणि या नऊ कायमस्वरूपी आणि यावर्षी फिरते शौचालय पाच असे आपण चौदा शौचालय आणले होते.
ते पुरे होत नाहीत म्हणजे यात्रा यात्राच्या दरम्यान.
चार त्याचा उपयोग आहे, त्याच्यावर भंगी ठेवला, भंगी ठेवून ते पूर्ण चालू करण्यात आलेले होते. एवढे पब्लिकच्या समोर जर ते कमी पडत असेल तर नक्कीच भविष्यामध्ये ते आम्ही वाढवू. तर मला वाटायला जे आहे ते चांगल्या पद्धतीनं जर आपण वापर केला तर नक्कीच त्याच्यात बी होईल, पण अजूनच वाढवायची शक्यता वाटलं तर पुढल्या वेळेस नक्कीच एक दोन वाढवू तुमच्या माध्यमातून.
अ, यावेळेस अ, राज्यातले मोठे नेते यात्रेमध्ये आले नाहीत, मुख्यमंत्री येण्याची अपेक्षा होती सर्वांना.
नक्कीच आम्हाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, अजितदादांना शब्द दिला होता, द्या धनंजय मुंडे भाऊंनीही आम्हाला शब्द दिला होता, पण राजकीय दुखवटा झाल्यामुळं एक तारखेपर्यंत राजकीय दुखवटा असल्यामुळं यात्रेच्या तारख्या तारखा पुढं ढकलल्या, त्याच्यामुळं कुठंतरी संगमत झालं नाही. त्याच्या निवेदनामध्ये, त्याच्या वेळापत्रकात, आमच्या वेळा यात्रेच्या वेळापत्रकात कुठंतरी ते समन्वय झाला नाही, त्याच्यामुळं ते येऊ शकले नाही. ओके, धन्यवाद.